नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. एकमुखी आणि पंचमुखी रुद्राक्षाचं महत्त्व. रुद्राक्षाची उत्पत्ती. सद्गुरू रुद्राक्षा रुद्राक्ष घालण्याचं महत्त्व सांगतात. रुद्राक्ष हा इलाओकार्पस गॅनेट्रस या झाडाचा बी आहे. हे रुद्राक्षाचं झाड हिमालयात अगदी उंचावर आढळून येतं. तुम्ही कोणता रुद्राक्ष घालावं? एकमुखी, पंचमुखी का आणखी कोणता? एकमुखी रुद्राक्षापासून ते एकवीसमुखी रुद्राक्षापर्यंत रुद्राक्ष असू शकतो. रुद्राक्ष वेगवेगळ्या उद्देशासाठी वापरले जातात. कोणत्याही दुकानातून कसलाही रुद्राक्ष घेऊन तो धारण करणं हे चांगलं नाही. चुकीचा रुद्राक्ष निवडला तर व्यक्तीच्या आयुष्यात अनेक अडचणी येऊ शकतात. खूप लोक एकमुखी रुद्राक्ष घालतात कारण तो रुद्राक्ष खूप शक्तिशाली असतो. पण एकाच व्यक्तीचे अनेक चेहरे असतात, म्हणजेच तो व्यक्ती प्रत्येक वेळेस वेगळाच वागतो. असा असणारा व्यक्ती जर एकमुखी रुद्राक्ष घालत असेल तर तो व्यक्ती अडचणीत पडणार. लोक म्हणतात, जर अशा व्यक्ती एकमुखी रुद्राक्ष घालत असतील तर बारा दिवसात ती व्यक्ती आपल्या कुटुंबापासून वेगळी होईल. वेगळी होईलच हे महत्त्वाचं नाही, तुम्ही कुटुंबाला सोडताय हे महत्त्वाचं आहे. तो रुद्राक्ष तुम्हाला असं बनवेल की तुम्हाला नेहमी एकटं असावं असं वाटतं, इतरांसोबत मिसळावं अशी इच्छाच होत नाही. जर तुम्ही दुसरा रुद्राक्ष घालत असाल तर तुम्ही तो स्वतःच्या हाताने न घालता एका अशा व्यक्तीकडून घाला ज्याला या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे. नाहीतर कोणत्याही दुकानातून घेतला आणि स्वतःच गळ्यात घातला असं करू नका. पंचमुखी रुद्राक्ष हा खूप सुरक्षित असतो. हा रुद्राक्ष पुरुष, महिला, लहान मुलांसाठी खूप चांगला आहे. स्वास्थ्य, आरोग्यदायी, खुशहाली तसंच हा ब्लड प्रेशरही कमी करतो. शानमुखी रुद्राक्ष म्हणजे सहामुखी रुद्राक्ष चौदा वर्षांपेक्षा ला लहान मुलांसाठी हा रुद्राक्ष चांगला असतो, कारण तो शांत आणि एकाग्र बनवण्यासाठी मदत करतो. गौरीशंकर गौरीशंकर हा अत्यंत महत्त्वाचा रुद्राक्ष आहे.
या रुद्राक्षामुळं सुख समृद्धी येते. एक गुरु वेगवेगळ्या रुद्राक्षांना वेगवेगळ्या कारणांसाठी ऊर्जान्वित करतात आणि एखाद्या ब्रह्मचारी किंवा संन्याशासाठी ऊर्जान्वित केलेला रुद्राक्ष हा रुद्राक्ष वेगळ्याच प्रकारे ऊर्जान्वित करतात. संन्याशासाठी ऊर्जान्वित केलेला रुद्राक्ष कौटुंबिक लोकांनी घालू नये. रुद्राक्ष घालण्याचे फायदे. अशा व्यक्तींसाठी जो सारखा फिरत असतो त्यामुळे त्याला वेगवेगळ्या ठिकाणी खानपान करावं लागतं, त्या व्यक्तींसाठी रुद्राक्ष हा खूप चांगला सहारा आहे, कारण तो त्याच्या ऊर्जेचा सुरक्षा कवच बनतो. तुम्हाला माहीतच असेल, जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन जागेवर जाता तेव्हा तुम्हाला लगेचच शांत झोप लागेल, पण एखाद्या जागेवर तुम्हाला शांत वाटत नाही आणि झोपही लागत नाही, तुम्ही कितीही थकलेला असला तरीही. असं का बरं? कारण तुमच्या आसपासची स्थिती किंवा तिथली ऊर्जा ही तुम्हाला स्थिर होऊ देत नाही. साधू आणि संन्यासी हे सारखे फिरत असतात, त्यांना या गोष्टीचा किती त्रास असायला हवा, प्रत्येक वेळेस नवीन जागा. पण त्यांच्यासाठी एक नियम होता, कधीच आपलं डोकं पुन्हा त्याच जागेवर दुसऱ्यांदा ठेवू नये. लोक आपापल्या कामासाठी वेगवेगळ्या जागी जाऊन राहू लागले, वेगवेगळ्या ठिकाणी खाणं पिणं होऊ लागलं. त्यासाठी अशा लोकांना रुद्राक्षाची मदत होऊ शकते. रुद्राक्ष हा नकारात्मक शक्तीसाठी एक सुरक्षा कवच आहे. रुद्राक्षाची उत्पत्ती शिवाच्या म्हणजेच महादेवांच्या अश्रूपासून रुद्राक्षाची निर्मिती झाली. संकटाच्या वेळी म्हटला जाणारा महामृत्युंजय मंत्र हा रुद्राक्षाच्या माळेशिवाय पूर्ण होत नाही. ज्याच्या गळ्यात रुद्राक्षांची माळ त्याच्यावर महादेवांचे विशेष कृपा. हर हर महादेव. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.